महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या काही दिवसावरच लोकसभेच्या निवडणुका हा होऊ घातलेल्या आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या पक्षामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची जयंत तयारीला लागले आहेत. अशाच प्रकारे काँग्रेस पक्षाच्या वतीने हिंगोली लोकसभेसाठी उमेदवार म्हणून सध्या चर्चेत असलेले डॉक्टर अंकुश देवसरकर आता आपल्या सोबत आहेत. सर, अ, सध्या आपण हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत, कशी तयारी आहे, काय सांगणार?
आम्ही हिंगोली लोकसभा लढवण्याच्या तयारी मागील पाच वर्षापासून करत आहे. असं काही एक दोन महिने, सहा महिन्यापासून करत नाही आहे. पाच वर्षापासून मी स्वतः मतदारसंघामध्ये सतत फिरत आहे आणि पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं काम करत आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की यावेळेस हिंगोली लोकसभा ही महाविकास आघाडी जिंकेल आणि मी स्वतः इच्छुक आहे, परंतु जो पण उमेदवार राहील त्याच्या मागे आम्ही ताकदीनं उभं राहू आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या नेते अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आम्ही निवडून आणू.
लोकसभेच्या निवडणुकी ह्या जवळच आलेल्या आहेत, त्यामुळे सर्व पक्षातील उमेदवारी तिकीट मिळवण्याच्या धडपडीत आहेत. अशाच प्रकारे हिंगोली लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाला सुटली तर काँग्रेस पक्षाकडून हिंगोली लोकसभेसाठी डॉक्टर अंकुश देवसरकर निवडणूक लढवणार आहे किंवा महाविकास आघाडीतील इतर कोणत्याही पक्षातील उमेदवाराला तिकीट मिळाले तरी त्याच्या पाठीशी ठाम उभे राहू, असे डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी सांगितले. आता मात्र हिंगोली लोकसभेतील जागा कुणाला सुटणार याकडे मात्र सर्व जनतेचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.